नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भिवराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल धन्वंतराजवरती. मित्रांनो, आज आपण श्री वैभव अनिल चोपडे यांच्या द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि यांना आपले डिस्ट्रीब्युटर या भागातील सुजित भोरे यांनी जी काही धन्वंतरीची प्रोडक्ट दिली होती ती वापरून त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय हे आता आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी वैभव अनिल चोपडे. या आपल्या 2 एकरच्या द्राक्ष प्लॉटमध्ये हा क्लोन 2ची व्हरायटी आहे आणि दुसरा प्लॉट एक 20 दिवसानंतर धरलेला आहे. असे एक आपली 4 एकरची द्राक्ष बाग आहे.
तर ह्यासाठी तुम्ही धन्वंतरीचे कोणते कोणते उत्पादन वापरले?
ह्यासाठी आपण दुसऱ्या पाण्याला RPS 76 आणि बॅक्टेरिया किट दिलं होतं.
बर, तर मग ड्रीपमधून तुम्ही दुसऱ्या पाण्याला RPS 76 आणि बॅक्टोरिच किट दिलं असं म्हणताय, तर त्या दोन्हीचा एकत्रित रिझल्ट काय जाणवला तुम्हाला?
हो. RPS 76 आणि बॅक्टेरिया किट दिल्यामुळे पांढरी मुळी जी असते ती चांगली चालू झाली. आपले जी बेसळ टाकली ती 100% अपटेक झाली.
अच्छा, म्हणजे RPS 76 मुळे पांढऱ्या मुळांची चांगली वाढ झाली आणि बॅक्टोरिच किटमध्ये आपण 7 प्रकारचे जीवाणू आणि 1 प्रकारची बुरशी असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि ज्याच्यामुळे भेसळ चांगल्या पद्धतीने अपटेक झाली.
हो.
बर, मग ह्या दोन्हीचा तुम्हाला वरती काय रिझल्ट दिसला, म्हणजे बाग फुटण्यामध्ये वगैरे?
ह्या दोन्ही प्रोडक्टमुळे काय झालं की आपली जी बाग आहे ती चांगली एक समान फुटली आणि घड काय जिरलेले नाहीत ह्या वर्षी.
म्हणजे एकसारखी बाग फुटली आणि त्याच्यातून चांगले घडे एकसारखे निघाले.
आणि आपण हे स्टोरेज पिरियडमध्ये पण दिलं होतं, त्यामुळं जे स्टोरेज आहे ते भरपूर झाल्यामुळं घड पण जिरलं नाही.
अच्छा, काड्या
तर हे झालं खालून सोडण्यासाठी. तर वरतून काय काय स्प्रे घेतलं तुम्ही?
वरतून आपण ह्यासाठी इम्युरिच अल्ट्रा आणि मायक्रोरिच हे प्रोडक्ट घेतले.
तर ह्याचा तुम्हाला कसा फायदा दिसला इम्युनरिच मायक्रोरिचचा?
मायक्रोरिचमुळं दवणे असेल, भुरी असेल, करपे असेल, हे आपल्या प्रमाणात म्हणजे बागेत कुठं दिसलं नाही, दवण्यात दिसायला नाही. मग भुरी थोड्या प्रमाणात आलती पण ही मारल्यामुळे पूर्ण गेली.
हा हा.
आणि इम्युरिच हा प्रोडक्ट कीटकनाशक म्हणून आपण जर अमावस्याला घेतो.
तर हे दोन्ही प्रॉडक्ट तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मध्ये सुद्धा वापरले, त्यासोबतच मायक्रोरिच भुरी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट दिसला.
हो हो, चांगला रिझल्ट भेटलाय ना.
तर मग आता एकंदरीत हे खालून दिल्यानंतर आणि वरतून स्प्रे घेतल्यानंतर आज ही किती दिवसांची बाग झाली म्हणता आपली?
ही बाग आहे 90 दिवसाची.
अच्छा, तर 90 दिवसाची आहे. तर ह्याच्यामध्ये फुगवण वगैरे कशी वाटते तुम्हाला?
फुगवण चांगली झाली, गेल्या वेळेसपेक्षा साईज वगैरे चांगली झाली, घड वगैरे चांगले मोठे पडले आणि
कलर पण येऊ लागलेला आहे त्याला.
हा कलर यायला लागलेला आहे. माल पण भरपूर लागले गेल्या वर्षीपेक्षा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर पूर्ण घर तयार झालेला आहे.
बरोबर. आणि साईज खूप चांगली झालेली आहे मालाची, फुगवण दिसते चांगली आणि याला चमक पण चांगली दिसते. आणि जर पानं जर पाहिली तर पानांना पण कुठली इजा दिसत नाही, पानं पण एकदम फ्रेश आहेत, काळी भंगार आहेत, कुठलाही प्रॉब्लेम नाही त्याला. हे खाली बसल्या बघ कसं भारी दिसतं एकदम. हा, हे असं बघत बसावं असं एक नंबर दिसतं एकदम भारी. द्राक्ष खायला बोलवा सर आम्हाला.
हो नक्की या ना, पुढल्या महिन्यात या तुम्ही द्राक्ष खायला.
नक्कीच, एवढी छान द्राक्ष आलेली आहे तर अशी द्राक्ष खायला आम्ही आवर्जून येऊ सर.
तर या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या कोणत्या पिकाला हे उत्पादन वापरले?
या व्यतिरिक्त आपण ऊसाला शुगर केन किट वापरलेला आहे आणि त्याचा पण चांगला रिझल्ट आलेला आहे. तसेच आपल्या डाळिंब प्लॉटला एक 4 एकर डाळिंब प्लॉट आहे, त्या प्लॉटला आपण स्टोरेज प्लेटमध्ये RPS76 bacteria kit वापरलेला आहे आणि निमॅटोडसाठी सॉइल गार्ड वापरलेला आहे. आणि स्टोरेज पिरियडमध्ये एकही केमिकलची कीटकनाशकची फवारणी केली नाही, पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये जर अमावस्येला इम्युरिच वापरलेला आहे आपण. आणि तेले येऊ नये म्हणून किंवा काळीवर आमचं थोडं तेले आहे म्हणून मायक्रोइच हे प्रोडक्ट आपण वापरलेलं आहे. तसेच बेसल डोसमध्ये प्रोम आपलं DAP organic DAP जे येतं धन्वंतरीचं,
किती बॅग टाकल्या?
त्यामध्ये एकरी 3 बॅग टाकले आपण.
अच्छा, ग्रेट. तर काय असं म्हणजे वाटतं का केमिकलच्या तुलनेत कमी आहे असं?
नाही नाही, केमिकलच्या तुलनेत कमी नाही, उलटून चांगलं आहे रिझल्ट, केमिकलपेक्षा चांगला आहे.
आता डाळिंब तुमचं म्हणताय की तुम्ही 4 एकर प्लॉट आहे, तो आता काय स्टेजला आहे?
तो आता फ्लावरिंग स्टेजला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता
कळीच्या अवस्थेत आहे. चला तर मग आपण जाऊनच पाहूयात त्या प्लॉटला कसं आहे.
मादी कळी कशी निघली तुम्ही बघू शकता त्यामध्ये. हे आपल्या डाळिंब बागमध्ये आपण बघू शकता मादी कळीचं भरपूर प्रमाण आहे आणि स्टोरेज पिरियडमध्ये एकही केमिकलची कीटकनाशकची फवारणी केली नव्हती तरी सुद्धा थ्रिप्स वगैरे कुठं चाटलेलं नाही. आणि आता इम्युरिच अल्ट्रा सुद्धा आपण अमावस्येला वर दिलेला आहे याला.
अच्छा, तर एकंदरीत असं म्हणजे पाहता कळी चांगली निघू लागलेली आहे आणि मादी कळ्यांची संख्या चांगली दिसत आहे. कळ्या पण अगदी लांबीला खूप मोठ्या दिसत आहेत आणि काहीच दिवसांमध्ये अगदी 15 दिवसामध्ये हा प्लॉट खूपच जबरदस्त दिसेल आपल्याला.
हो नक्कीच चांगली मादी कळी चांगलं भरपूर प्रमाणात दिसायला लागलेलं आहे. आणि आता एक फ्लोरा रिच आणि RPS76 आपले फवारणी घ्यायची राहिलेली आहे, ते आता घेणार आहे उद्या मी.
तर यानंतर म्हणजे मग आपल्याला अजून चांगलं सेटिंग बघायला भेटेल आणि मादी कळी संख्येनं अधिक चांगली दिसेल.
हो हो नक्कीच.
चला तर आता आपण परत फिरसे आपण आपल्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये. तर वैभव सर, आम्हाला एकंदरीत तुमचा फीडबॅक सांगा की प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
हो, धन्वंतरी कंपनीचे सगळेच प्रोडक्ट एक नंबर आहेत. त्यामध्ये आम्ही सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि घरगुती वापरासाठी सुद्धा आम्ही म्हणजे टूथपेस्ट जे आहे, आयुर्वेदिक टूथपेस्ट वापरलेले आहे.
म्हणजे आपली जी आयुर्वेदातली रेंज आहे सगळी ती सुद्धा यूज करताय तुम्ही, तर त्याचे रिझल्ट कसे वाटतायत तुम्हाला?
हो, त्याचे रिझल्ट एक नंबर आहेत. आणि ओमेगा असेल, डिटॉक्स असेल, आर्थोरिच असेल, हे सुद्धा प्रोडक्ट वैयक्तिक अनुभव घेतलेला आहे.
म्हणजे काय आहे की बघा, आज द्राक्षामध्ये ज्या आपण केमिकलच्या भयानक फवारण्या करतोय, कारण विषारी औषधाची वासाची औषधं आहेत ती, आणि नाही म्हणलं तरी मारताना ते नाकातोंडात त्वचेतून आतमध्ये जात आहे आपल्या, तर त्याचा जो साईड इफेक्ट होतोय की आपण आजारी पडतोय किंवा आपल्या आरोग्यावर जो काही परिणाम होतोय, आज कॅन्सर भरपूर प्रमाणात वाढत चालला आहे. तर त्या ठिकाणी इमोरिच आणि डिटॉक्सिफाय या गोळ्यासुद्धा द्राक्ष फवारणी करणाऱ्या शेतकरी मित्रांनी तर अवश्य घेतल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला कॅन्सरसारख्या रोगापासून दूर राहता येईल. आता तुम्ही दोघं पण त्याच्यामध्ये चांगला अनुभव घेतलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण द्राक्ष बागा फवारत असताना आपल्याला पाहिजे तेवढी काळजी घेत नाही, आपण दुर्लक्ष करतो त्याकडे. म्हणजे हेल्मेट घालणं किंवा बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही PPE kit घाला, पण ते आपल्याच्यानं शक्य नाही किंवा ते आपल्याला जमतंय पण करायचं नाही असं होतंय. तर त्यासाठी फवारणी करत असताना एवढी भारी भारी केमिकल आहे ती ते आपल्या त्वचेवाट आतमध्ये जातं, तर त्याचा भयंकर परिणाम असे शरीरावर होत असते. आणि त्यासाठी आपण याच कंपनीचे, जसं ही कंपनी शेतीमध्ये काम करते तसंच आयुर्वेदामध्ये सुद्धा काम करते. तर यासाठी मी स्वतः वापरलेलं दोन प्रोडक्ट तुम्हाला रिकमेंड करेल. एक आहे इम्युरिच. ते इम्युरिच काय काम करतं की आपली इम्युनिटी वाढवतं. जशी झाडाची इम्युनिटी चांगली असल्यावर पीक जोमात येतं, तसं माणसाचं सुद्धा आहे, इम्युनिटी वाढवण्यासाठी इम्युरिच काम करेल. त्यासोबत डिटॉक्सफाय म्हणजे शरीराचं पूर्ण शुद्धीकरण, डिटॉक्सफाय म्हणजे शुद्धीकरण. तर आपण जे हे खातोय, म्हणजे ऍक्च्युली हे खाण्यातनं पण जाते. आपण द्राक्षेवर एवढ्या फवारण्या करतो, आता बरेच लोक ऑर्गॅनिक कडे वळायला लागले ती, पण जे काही केमिकलचं मार्केटमधून आणतोय खातोय ते सुद्धा आपल्या शरीरात त्या मार्गाने सुद्धा केमिकल जातं. त्यासोबतच आपण फवारणी करत असताना औषधाच्या माध्यमातून जातं. असं जे सगळ्या प्रकारचं केमिकल आपल्या शरीरात जात असतं आणि ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला धन्वंतरीचं डिटॉक्सफाय हे गोळे येतात, त्या सुद्धा खाणं गरजेचं आहे.
म्हणजे आजारी पडणे भानगड नाही.
आजारी पडणे भानगड नाही. हो हो, नक्कीच.
वैभव, तुम्ही सुद्धा हा अनुभव घेतलाय?
हो, मी डिटॉक्स वापरलेला आहे, ओमेगा वापरलेला आहे.
अच्छा, तर हेल्थमधले सुद्धा प्रोडक्टचे रिझल्ट घेतलेत आणि ते गरजेचे आहेत ॲक्च्युली.
आज आपण जे करतोय ते आपल्या आरोग्यासाठीच करतोय आणि शेवटी कसं आहे की शरीर सांभाळत जर सगळ्या गोष्टी केल्या तर पुढं म्हणजे आज शरीराची हेळसांड करून आपण भरपूर शेतीमध्ये खर्च करतो, परंतु तेच शरीर परत दुरुस्त करण्यासाठी किंवा नीट होण्यासाठी परत दवाखान्यामध्ये कमावलाय त्याच्यापेक्षा अधिक पैसा घालवतो.
हा, तर तो पैसा इथं आपण हे प्रोडक्ट वापरून बचत करू शकतो.
नक्कीच, म्हणजे उद्या होणाऱ्या आजारांपासून जर वाचायचं असेल तर अगोदर घेतलेली काळजी कधीही चांगली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये प्रयोग करून बघा, शेतामध्ये असेल किंवा हेल्थच्या ह्याच्यामधून स्वतःवरती तुम्हाला स्वतःला अनुभव येईल आणि त्याचे रिझल्ट कसे आहेत ते तुम्ही आम्हाला सांगाल नंतर. वैभव सर, धन्यवाद आपला फीडबॅक शेअर केल्याबद्दल आमच्या शेतकरी मित्रांना. Thank you.